छत्रपती संभाजीनगरचा महायुतीचा उमेदवार हा उद्या घोषित होईल अशी प्रतिक्रिया आमदार संजय शिरसाट यांनी दिली. तसंच जो उमेदवार असेल त्याला निवडून आणू असा विश्वास संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला आहे.
मंडप होता, सगळे नवरदेव तिथं बसलेले होते. त्या त्या नवरदेवातला एक नवरदेव होणार आहे. आता त्याची त्याची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या होईल. त्याच्यामुळं आज जर तुम्ही जर स्टेजवर पाहिलं असेल तर सर्वांचे चेहरे आनंदित होते आणि सर्वजण हे एकच वाक्य वापरत होते की महायुतीचा जो जो कोणी उमेदवार असेल त्याला आम्ही प्रचंड मताने निवडून आणू.
आज
साहेब, आणि तुमच्या चेहऱ्यावर आज खास हास्य सुद्धा दिसतंय.
आज स्तंभपूजन इथं आपण प्रचाराचं केलेलं आहे आणि सगळेच पदाधिकारी महायुतीचे, एकही कुठला पदाधिकारी एकही गैरहजर न राहता हे सगळे उपस्थित राहिलेले. आणि हे जे प्रचार कार्यालयाचा जे काही शुभारंभ आपण केला तर हे महायुतीचा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आहे. जे कोणी नेते मंडळी उमेदवार देतील आज उद्या तो आपल्याला निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही ही निवडणुकीची तयारी सुरू केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.